आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत दहा फेब्रुवारी रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. दहा फेब्रुवारी रोजी जागतिक कडधान्य दिन असतो आणि आंतरराष्ट्रीय अरेबियन बिबट्या दिवस असतो. दहा फेब्रुवारी रोजी घडलेल्या घटना. पंधराशे दोन Vasco da Gama Lisbon Portugal येथून भारताच्या दुसऱ्या प्रवासाला निघाला. एकोणावीसशे तेवीस टेक्सास टेक्नॉलॉजिकल कॉलेज, जे आता टेक्सास टेक युनिव्हर्सिटी आहे, याची स्थापना झाली. एकोणावीसशे एकोणतीस जे आर डी टाटा हे पहिले अधिकृत भारतीय वैमानिक बनले. एकोणावीसशे एकतीस भारताची राजधानी कोलकाताहून नवी दिल्ली येथे हलवण्यात आली. एकोणावीसशे अठ्ठेचाळीस पुणे विद्यापीठाची स्थापना झाली. एकोणावीसशे शहाण्णव आय बी एमच्या डीप ब्ल्यू सुपर कॉम्प्युटरने बुद्धिबळात गॅरी कास्पारोवचा पराभव केला. दोन हजार पाच उत्तर कोरियाने आपण अण्वस्त्रसज्ज असल्याचे जाहीर केले. दोन हजार नऊ इरिडियम थर्टी थ्री आणि कॉस्मॉस टू टू फाय वन हे सॅटेलाइट कक्षेत आदळले आणि दोन्हीही नष्ट झाले. दहा फेब्रुवारी रोजी घडलेले जन्म. अठराशे तीन जगन्नाथ शंकर शेठ मुरकुटे, परोपकारी, शिक्षण तज्ज्ञ. अठराशे एकोणसाठ अलेक्झांडर मिलरँड, फ्रान्सचे बारावे राष्ट्राध्यक्ष. अठराशे चौऱ्याण्णव हेरॉल्ड मॅकमिलन, इंग्लंडचे पंतप्रधान. एकोणावीसशे दहा दुर्गा भागवत, साहित्यिका व मानववंशशास्त्रज्ञ. एकोणावीसशे बावीस अर्पॅड गॉकन्स, हंगेरीचे पहिले अध्यक्ष. एकोणावीसशे पंचेचाळीस राजेश पायलट, केंद्रीय मंत्री. एकोणावीसशे सत्तर कुमार विश्वास, हिंदी कवी आणि राजकारणी. एकोणावीसशे पंच्याण्णव जॅस्मिन सँडलास, भारतीय गायिका. दहा फेब्रुवारी रोजी घडलेले निधन. अठराशे पासष्ट हेनरिक लेन्स, जर्मन भौतिकशास्त्रज्ञ. अठराशे एकाहत्तर अँटनी कॉन्स्टंटाईन डिगल, बेल्जियमचे पहिले पंतप्रधान. एकोणावीसशे बारा सर जोसेफ लिस्टर, निर्जंतुकीकरणामुळे जखमा लवकर बऱ्या होतात हे सिद्ध करणारा ब्रिटिश शल्यविशारद. एकोणावीसशे तेवीस विल्हेल्म रॉन्टजेन, नोबेल पारितोषिक विजेते जर्मन भौतिकशास्त्रज्ञ. एकोणावीसशे ब्याऐंशी नरहर कुरुंदकर, विद्वान, टीकाकार आणि लेखक. दोन हजार एक मोगुबाई कुर्डीकर, जयपूर अत्रौली घराण्याच्या शास्त्रीय गायिका, गान तपस्विनी. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.